गेल्या काही वर्षात देशभरात स्पर्धा परीक्षांबद्दलच्या जाणीव आणि जागृतीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. वेगवेगळे क्लासेस, संदर्भ साहित्याचा भडीमार, सहजपणे उपलब्ध होणारं ऑनलाईन मार्गदर्शन यांमुळे सगळीकडूनच माहितीचा अक्षरशः पूर आलेला आहे. त्यामुळेच अभ्यास करताना नेमकं कोणतं साहित्य निवडायचं, त्याचा वापर कसा करायचा या संदर्भातला गोंधळसुद्धा वाढला आहे. यातून मार्ग काढण्यासाठी विद्यार्थ्यांना समजायला सोपी अशी मार्गदर्शिका म्हणजेच IAS Planner हे पुस्तक तुकाराम जाधव सर आणि चंपत बोड्डेवार यांनी लिहिलं आहे. या पुस्तकात मुख्यतः UPSC परीक्षा, त्यातील विविध टप्पे, त्या त्या टप्प्यांवर करायला लागणारं नियोजन आणि सराव यांविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. शिवाय या परीक्षेसाठी लागणारी आकलन क्षमता आणि वाचन लेखन कौशल्ये आत्मसात करण्यासाठी काय काय करायचं याविषयी नेमक्या सूचना ह्यात मांडलेल्या आहेत. UPSC परीक्षेचं आव्हानात्मक स्वरूप विद्यार्थ्यांना जेवढ्या लवकर, नेमकं आणि समावेशकपणे लक्षात येईल त्या प्रमाणात त्यांच्या परीक्षेच्या तयारीचा आणि पर्यायाने यशाचा मार्ग सोपा होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की UPSCचा अभ्यास करताना तो यांत्रिकपणे न करता त्यातील मूळ संकल्पना समजून घेऊन स्ट्रॅटेजिकली करण्याची गरज असते. वाचन करणे, त्याचं आकलन करणे आणि त्यावर विचार करून आपला विचार कागदावर अभिव्यक्त करणं ही एक दीर्घ प्रक्रिया आहे आणि या प्रोसेसमधूनच नॉलेज जनरेट होतं. या संपूर्ण प्रक्रियेची मांडणी या पुस्तकात सोप्या भाषेत केली आहे. परीक्षेची तयारी करताना सुरुवातीलाच विद्यार्थ्यांचा गोंधळ उडू नये हा या पुस्तकाच्या निर्मितीमागील मुख्य उद्देश आहे. तसंच UPSC परीक्षेच्या पूर्व, मुख्य आणि मुलाखत या तिन्ही टप्प्यांमध्ये एक ज्ञानात्मक दृष्टिकोन बाळगण्याची आवश्यकता असते. तो कसा विकसित करायचा याविषयीचं सविस्तर आणि अचूक मार्गदर्शन या पुस्तकातून करण्यात आलेलं आहे. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुक शॉपला अवश्य भेट द्या.